नमस्कार, मी अनिता कदम पुण्यावरून बोलतीये.
नमस्कार.
मी 2 महिन्यापूर्वीपासून साधना करायला सुरुवात केली. दुसऱ्या महिन्यात मला थोडासा त्रास झाला, सिस्टचा त्रास झाला होता, त्यामुळे मी ऍडमिट होते. पण योग साधनेमुळे इतका फरक जाणवला की माझं म्हणजे विदाउट एनी लॅप्रोस्कोपी वगैरे करता माझं cyst पूर्ण कमी झाले. आता परवा मी सोनोग्राफी केली, पूर्ण कमी झाले. Thank you Sonam ma'am.
Great, छान.
तुमच्यामुळे खूप फरक पडला. आणि थोडंसं डाईट नाही फॉलो झालं माझं मागच्या महिन्यात, पण आता ह्या महिन्यापासून मी प्रॉपर डाईट फॉलो करेन. आणि सोनम मॅम, तुमचे खूप खूप आभार.
Thank you, thank you so much. आपलं बोलणं झालं होतं यावरती.
हो. फोन मी केला होता तुम्हाला.
ग्रेट. मागच्या 2 दिवसात केली का तुम्ही सोनोग्राफी?
हा, परवा मागच्या 2 दिवसापूर्वी केली. त्याच्यामुळेच मी 2-3 दिवस जॉईन नव्हता केला. थोडेसे टेन्शन मध्ये होते, पण एकदा रिपोर्ट आला ना की मी खूप रिलॅक्स झाले.
हा हा हा.
आणि तुमचे खूप खूप आभार मॅम. तुम्ही प्रत्येक आसन मला सांगत होता की कोणतं तुम्ही करायला पाहिजे आणि तुमचं प्रत्येकाकडे पर्सनली लक्ष राहतं, ते खूप मला आवडतं. त्यामुळे मला मी याच्या अगोदर दुसरे पण क्लासेस केले होते ऑनलाईन, पण मला असं कोणी पर्सनली असं अटेंड नाही करत. तुमचं प्रत्येकाकडे इंडिव्हिज्युअल लक्ष राहतं, खूप छान वाटतं.
ग्रेट, खूप छान, खूप ऐकून भारी वाटलं. <laughs> मस्त, छान.
<laughs>
Thank you, thank you so much.
एखाद्या वेळी असं कंटाळा आला ना की असं म्हणतो जरा राहू द्यात आज करायचं, पण नंतर आपोआपच नाही करूयात, कंटाळा आणि दिवसभर खूप फ्रेश राहतं. जेव्हा योग साधना करतो ना, खूप फ्रेश वाटतंय दिवसभर.
ग्रेट, छान. वजन कमी झालं तुमचं?
नाही, वजन नाही कमी झालं. ऍक्च्युली थोडंसं वाढल्यासारखं वाटलं मला, कारण डाईट वगैरे काहीच फॉलो केलं नाही. ते ऍडमिट असल्यामुळे मी काही चेंज नको म्हटलं नाही का, ते थोडंसं टेन्शन मध्ये.
हा हा हा.
पण ह्या महिन्यापासून मी प्रॉपर डाईट पण फॉलो करणार आहे आणि बघूयात मग किती फरक पडतोय.